अनुसूचित जमातीची एकूण साठी लावायचं आहे. पुढे
एक पहिल्यांदा एक बेसिक सगळी अंडरस्टँडिंग सांगा.
हे त्याचबरोबर अनुसूचित जातीचे आरक्षणाचे तत्व
आरक्षित झालेलं आहे. अनुसूचित जाती.
अय थांब रे थोडं.
इकडे बघशील.
सर्वांना नमस्कार. मी रोहन घुगे. मी जळगाव जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे आणि आज जिल्हा परिषद गटांची आरक्षण सोडत आज आपण अगदी सर्वांच्या सहकार्याने शांततेमध्ये पार पाडली. त्यामध्ये आपण जळगाव जिल्हा परिषदेच्या 68 गटांसाठीची आज आरक्षणाची सोडत घेण्यात आली. त्या 68पैकी आपल्याकडे अनुसूचित जमातीसाठी 6 पदे होती, अनुसूचित जमातीसाठी 13 पदे, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 18 पदे आणि सर्वसाधारणसाठी 31 अशी 68 एकूण टोटल पदांचं आज आरक्षणाची सोडत काढण्यात आली. त्यामध्ये महिलांचं आरक्षण 50% देणे अभिप्रेत आहे आणि त्यासाठी देखील सोडत काढण्यात आली आणि त्याच्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये 3 महिलांची जी आरक्षण सोडत आहे ती पार पाडण्यात आली. अनुसूचित जमातीसाठी 7, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 15 आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 9 आणि सर्वसाधारण 15 अशा प्रकारे ही 34 पदांची महिलांसाठीची आरक्षणाची सोडत आज पार पडलेली आहे. आज जी आरक्षणाची सोडत पार पडलेली आहे जिल्हा परिषदेच्या गटांची, त्यामध्ये हरकती घेण्याची देखील संधी आहे. 17 तारखेपर्यंत ह्या हरकती सर्व तहसील कार्यालय तसेच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये देखील दाखल करता येतील. तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार आणि जिल्हाधिकार्यामध्ये कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी जनरल जे आहेत, त्यांचे रेव्हेन्यू जे आहेत त्यांच्याकडेही हरकती दाखल करता येतील आणि त्या हरकतींवरती अभिप्राय देऊन मग ते विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये त्यांच्या मान्यतेसाठी सादर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर फायनलाइज झाल्याच्यानंतर ते शासनाच्या राजपत्रामध्ये अंतिम ज्या प्रभाकर अंतिम जी आपली आरक्षणाची सोडत आहे ती प्रसिद्ध करण्यात येईल.